नमस्कार नाना, चांगभलं चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. नाना काय सांगाल आज इतक्या लांब आला आणि एवढं सर्व प्रेम मिळते त्याबद्दल काय सांगाल?
ह्या प्रेक्षका प्रेक्षक प्रेम भरपूर म्हणजे प्रेक्षक सगळे बैलाचे फॅन हे आहेत, त्यामुळे काय सगळ्याच त्यानं मन जिंकलं इथं आल्यासारखं आपला पळाल गट काढला आता.
हा, आता जरा वैतागलेलं दिसते, आताच गट पळवून आलाय, पण सकाळपासून किती पब्लिक येऊन गेली तरी?
भरपूर गेले पब्लिक.
आज चिक्यासोबत पाहिला सरजा आपला, कसं काय नियोजन कसं झालेलं काय?
हां, नियोजन काय आपलं असंच एक चार पाच दिवसात नियोजन झालं होतं अचानक म्हणलं करूया.
बर,
हे काय यांचे यांची यांनी ते नियोजन सांगितलं होतं करूया आपण, म्हणून त्यांच्या ह्याच्यावर केलं होतं. एक बरोबर
तरी काय ह्यांच्या परिचय द्या यांचा पहिला.
शनी परवा टी शर्ट ते आणून त्यांनी दिले होते, एक साठ सत्तर टी शर्ट त्यांनी आणून दिले.
बर बर बर, मग त्यांची इच्छा होती की बाबा आज चिक्यासोबत पळावं.
हा,
तर चिक्याचं वैशिष्ट्य काय सांगाल, कशा पद्धतीने चिक्या पळतो?
नाही चांगली गाडी पळाली.
चांगली पळाली.
हो, ह्याच्या आधी पळाली आणि आता चांगली गाडी पळाली.
हा, तरी नाना इतक्या लांब मैदान भरतायत आता, चांगली गोष्ट आहे का बैलगाडी क्षेत्रासाठी? कारण
चांगलं आहे की सगळं माणसाने कसं आता लाईव्ह लय बघते ती प्रेक्षक त्यांच्या भागात आले त्यांना बी आनंद होतो.
हा, कारण आपल्या भागात पण बघताय आपण की आदतची मैदान जास्त होतात, आदत आणि दुसऱ्याचे वगैरे, ओपनचे मैदान कमी आहेत, म्हणजे गरजेचे आहेत ओपनचे मैदान.
हो हो हो
आज असं ऐकलं की सुनील मोरे सरांनी पुकारलं की सचिन शेठ घरत यांचा करार झालाय का कसं काय?
हो, त्यांच्याकडे करार झाला आहे.
बर, केव्हा झालं हे म्हणजे करार वगैरे कसं?
करार होऊन एक वीस पंचवीस दिवस झाले, पण अजून जाहीर केलाच नव्हता.
हा, बर, जाहीर केला नव्हता. तर कशा पद्धतीने चर्चा वगैरे काय झाली? कारण तुमचं पण बरीचशी म्हणजे ओळख आहे मुंबई, तुम्ही गाडी चालवायचं तेव्हापासून तुमची ओळख आहे, काय सांगाल?
मी सचिन शेटपासून लय दिवसापासून जवळ सहा सात वर्ष झाले त्यांच्या पैसे आहे.
बर,
त्यांचा आपला परिचय घरातले काही संबंध आहेत.
व्यक्तिमत्व काय सांगाल त्या म्हणजे?
माणूस एक देव माणूस त्या क्षेत्रात आहे.
हा, कारण बरेचसे तुम्ही मला वाटतं बिनजो केलं असेल मुंबईला, आणि कशा पद्धतीने मदत वगैरे झाली काय?
नाही, माणूस एक नंबर राजा माणूस आहे त्या क्षेत्रात.
हा, म्हणजे आता घाटावर आणि मुंबईला पण दोन्हीकडे त्यांचं त्यांचं नाव म्हणजे आपल्या रणजीत निंबाळकर सरांचं.
दोन्हीकडे ते हो त्यांच्या नाव पाळणार, सरांचं बी नाव पाळणार आणि ती आताची गाडी नव्हती तशीच गाडी त्या नाव घाटा बी मुंबईत पाळणार.
बर, आज मैदान कशा पद्धतीने चाललंय वाटते? कारण फाटी वगैरे कशी वाटते, व्यवस्थित वाटते?
मैदान चांगलं चाललंय, फाटे चांगले चांगले. हो,
नाना, सर्जेच्या फॅन्सला काय सांगाल? कारण सर्जा कधी म्हणजे दुखवत नाहीत, आता मध्ये पत्री मारलेली तेव्हा थोडंसं स्लॅक झालं असेल, पण आज कसं वाटलं स्पीड घाटाला, व्यवस्थित वाटलं?
ते काय चालतं हरजीत असते. आज आज चांगला पळाला. हो,
आणि नाना मिरवणुकीचे काय व्हिडिओज पाहिले का नाही?
चांगले झाले मिरवणूक.
व्यवस्थित झाले. आणि काय प्रतिक्रिया काय आले प्रेक्षक जे होते किंवा बुधगावची किंवा आसपासच्या भागात?
नाही भरपूर प्रेक्षक ही सगळ्या खुश होती, त्यामुळं काय नाही.
बर, चालतंय ना, धन्यवाद. नमस्कार भाऊ, नाव काय आपलं?
नमस्कार. अनिल शंकर निटवे, माळशिरस.
बरं, गाव कोणतं? माळशिरस. कसं वाटतंय आज सर्जाला पाहिलं, पहिल्यांदाच बघितलं का कसं काय?
नाही, जिथं सर्जा पळाय असते तर मी कंपल्सरी अड्ड्यावर असतोच.
बर बर, काय वेगळे पण काय असतंय सर्जेचं, काय जाणवत?
काय वेगळं पण आज अं, त्यानं ओपनच्या मैदानाला या भागात पहिल्यांदाच ओपनचं बा मैदान मोठं झालेलं आहे आणि तिथं गटपास केला, खूप आनंद झाला.
बर, हम्म, नानांना भेटलं काय?
नानाला भेटलोय.
काय म्हटले नाना?
काय नाही आलं का, कालच फोन केला मी नानाला.
बर, अच्छा अच्छा अच्छा, म्हणजे ओळखीचे आहेत.
हां, नाना ओळखीचे. आम्ही का गोट्या बी जातो ना बुथला.
बर बर, हां हां, काय मिरवणुकीला होतं का नाही?
मिरवणुकीला जाता आलं नाही जर का, घरी थोडं कार्यक्रम होता ना.
चालतंय चालतंय. अजून मेंबर आलेत सर्जाला भेटायला. नमस्कार भाऊ.
नमस्कार.
काय कुठून आलाय, कसं काय?
आम्ही किलसगाव, तुळजापूर तालुका. माझं नाव रितेश बसवेश्वर निर्मळे.
लांबून आलाय?
हां.
कसं वाटलं सर्जाला भेटून?
सर्जाला बघून खूप आनंद झाला.
आनंद झाला.
हां.
काय नानांशी बोललास काय?
हां, बोललो, नानांशी भेटले, फोटो काढले.
बर, चालतंय.